गेली अनेक वर्षे एकाच ठिकाणी जास्त काळ ठाण मांडून बसलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांची माहिती विभाग नियंत्रकांच्या वरिष्ठांकडे पाठवली असून त्यांच्या लवकरच बदल्या करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे.
ST महामंडळात एकाच ठिकाणी 3 वर्षापेक्षा जास्त काळ ठाण मांडून बसलेले अधिकारी तसेच राज्य संवर्ग वर्ग 3चे कर्मचारी तसेच वाहतूक नियंत्रकांचीही माहिती मागवली असून गेल्या 6 वर्षांपेक्षा जास्त काळ 12 वाहतूक नियंत्रक एकाच ठिकाणी ठाण मांडून बसल्याची माहिती विभाग नियंत्रकांच्या वरिष्ठांकडे पाठवली आहे. एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांमुळे कामाचा वेग मंदावतो, त्यामुळे अशा अधिकारी कर्मचाऱ्यांची यादी वरिष्ठ कार्यालयाने मागवली होती. नुकतीच वाहतूक नियंत्रकांची यादी मागवण्यात आली होती. यात तब्बल 12 वाहतूक नियंत्रक गेल्या 6 वर्षांपासून एकाच ठिकाणी कार्यरत असल्याचं निदर्शनास आलंय. तर 22 वाहतूक नियंत्रक हे 3 वर्षांपेक्षा जास्त काळ एकाच ठिकाणी असल्याची माहिती समोर आली आहे. यांची माहिती नुकतीच वरिष्ठांकडे पाठवण्यात आली असून त्यांच्या लवकरच बदल्या करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे.